तुझी राम भक्ती भव्य तुझी, बालपणी गेला तू. जरा बोला बोला, बालपणी गेला तू. अंजनीच्या सुता, अंजनीच्या सुता, एक मुखान बोला, पवनसूत हनुमान की आणि मग मारुतराय म्हणले माझं गणित मोठं, मी बैल वाल्या करता तयार नाही, पण बैल कोणाकरता व्हायचंय एवढं तर सांगा.
जय.
अहो ज्यांनी तुमच्याकरता अभंग लिहिलेत ना त्यांच्याच करता बैल व्हायचं. कोणी? तुकाराम महाराजांकरता. अहो तुकाराम महाराजांकरता मारुती बैल काय, त्यांच्या दारात कुत्रा बी होण्याकरता तयार आहे. व्हावे त्याचे द्वारी
श्वानयाती.
हा टाळी वाजवा वाजवा वाजवा. मग व्हावे त्याचे द्वारी. मारुतराय म्हणले मी बैल होण्याकरता तयार आहे. आता बैलगाडीला किती बैल असतात? आई किती ग, किती बैल? दोन. आता एक बैल तयार केला कोणता? मी नाव सांगितलं ना आता, मारुतराय, बरोबर ना? एक बैल मारुतराय आणि दुसरी हाक मारली हनुमंतराय, बरोबर ना? हा म्हणते ते मग मारुतराय ना हनुमंतराय एकच ना. ती म्हणते मारुतीचं म्हणून हा असं कुठं असतं वय. हा मग मारुतरायला विचारलं तुमचा मित्र कोण? आता गावाकडं प्रत्येकाचा एक तरी जीवाचा मित्र असतोच. आजी तुमची काय ना कधी गावात मैत्रीण? बोला ना आजी, तू बोल ना नथवाले आजी, तू बोल, तुझी काय ना कधी गावाकडे मैत्रीण आहे का नाही? अगदी हा दात ओळखलं तुम्ही शहर लावे ते. हा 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 हा. आणि मग मारुतराय म्हणले, ते म्हणतील कुठून दुर्बुद्धी सुचले आणि पुढं बसले. त्या उद्यापासून पुढं नाही बसायचं, रोग येऊ दे त्या महाराजाला, मी माझं मागं बस. हा आणि मग आज राग नको येऊ दे म्हणून मी नातासारखा आहे. हा हा आणि हा. आणि मग मारुतराय म्हणले मी बैल व्हायला तयार आहे, पण बैल कोणा करता? पांडुरंगा करता. पांडुरंगा करता. 10 वाजून 10 मिनिटांनी म्हणले महाराज म्हणले मी बैल होण्याकरता तयार आहे. एक म्हणले मारुतराय. आणि मग मारुतरायला विचारलं तुमचा मित्र कोण? मारुतरायाचा मित्र गणपती बाप्पा. मारली गणपती बाप्पाला, गणपती बाप्पा मोर्याना इकडे या. गणपती बाप्पा आलो, गणपती बाप्पा आलो, मारुतराय लागलं नाचायला, आमच्या पप्पानी गणपती. एवढं प्रमाण फिट बसलं पाहिजे. कीर्तन करा असं पाहिजे, उखळा टाकला का मुसळातून बाहेर निघाला पाहिजे, पण निघाला पाहिजे. हा आणि गणपती बाप्पा आले, ताशाचा आवाज असा असला, हा आला गणपती बाप्पा आले, गणपती बाप्पा आले. आणि दोन बैल देवानं तयार केले. बैल साधी होती बाई, एक जीवाचा अवतरण, एक जुन्या काळात गावाकडे गाणं म्हटलं जायचं, जीवा शिवाची बैल जोड लावीन पैजल आपली पुढं, डौर मोराच्या मान. होतं का नाही? आता नाही, आता गाणं नाही, ती नाही गाणं राहिलं, आता गाणं अपडेट झालं. गाणं कोणतं आलं? पाटलाचा. जुना काळ गोड होता, जुन्या काळातली गाणी ऐकण्याजोगी होती, होती का नाही नाना तुमच्या काळातली गाणी? वसुदेवाची ऐकावानी जगात नाही राम र, दाम करी काम वेड्या दाम करी काम. हा जुना काळ होता. आताची गाणी ऐका गावाकडची. गेले बाय उसाच्या माळ्यात, आणल्या बाई पाकुळ्या धरून, दिल्या बाई नवऱ्याला. पाटे तुमचं पाटे पाटे हा तळून नवऱ्याने घेतल्या, नवरा गेला, आणला बाई दुसरा. ह्या अशा कविता आल्या आणि कशी तुमची पोरं सुधारतील? तुम्हाला वाटत आमची पोरं लय सुधरावा, जिंदगीत नाही सुधरायची ती. महाराज कविता कशा ऐका माहिती का? कविता आमच्याकडं, आपण तुमच्याकडं म्हणजे आपल्याकडं. हा हा. आणि मग देवानं लापशी करता, हा, आणि मग देवानं लापशी करता गव्हाचा भरडा म्हणजे कणी लागते, बरोबर ना? गव्हाचा भरडा म्हणजे कणी लागते, बरोबर ना? लापशी गोड होण्याकरता काय लागतो? गुळ लागतो. तिचा सुगंध सुटण्याकरता एवढीच असती बघा विलायची. पंढरपूर रे, पंढरपुरातून गाडी निघाली आणि गाडी 10:15 वाजून 3 मिनिटानं देहूमध्ये पोचली. आणि देहूत पोचल्यावर 10:30च्या आधीच गाडी आपल्याला जिकडे तिकडे करायचं होतं. आणि मग गाडी तुकोबाराच्या दारात आली. पण पांडुरंगानं तुकाराम महाराजाचं रूप घेतलं, पण घाई गडबडीत कपडे बदलायची विसरली देव. आता देवाच्या अंगावर कमची कपडे, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला आणि गरुडावर बैसोनी माझा गरुड.